शहर पोलीस ठाण्यात दाखल खबरीनुसार 18 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील खंडेराव मंदिरालगत असलेल्या भाजीपाला मार्केटमध्ये अंदाजे 40 ते 45 वर्षीय पुरुष जातीचा अनोळखी व्यक्ती बेवारस स्थितीत बेशुद्ध अवस्थेत पडलेला आढळून आलाय. शहर पोलिसांनी भाजीपाला मार्केटमध्ये धाव घेत त्या अनोळखी व्यक्तीस खासगी वाहनाने सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयाची डॉक्टरांनी सदर व्यक्तीस तपासून मयत घोषित केले. सदर अनोळखी व्यक्ती पॅरालिसिसचा त्रास असल्याने 6 महिन्यापासून परिसरात भीक मागून उदरनिर्वाह करीत होता. दरम्यान सायंकाळी झटके येत असल्याने स्थानिकांनी पाणी पाजून शांत करीत अंगावर चादर टाकून झोपवले. मात्र काही वेळाने हालचाल बंद झाल्याने स्थानिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर व्यक्तीचा मृत्यू हा उष्माघाताने किंवा हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पुढील कारवाई शहर पोलीस करीत आहेत. सदर अनोळखी मयत व्यक्तीचा मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात राखीव ठेवण्यात आला असून ओळख पटविण्याचे आवाहन शहर पोलिसांनी नागरिकांना केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.